रत्नागिरी नागपूर महामार्ग एन एच एकशे सहासष्ट आणि महामार्ग पोलीस पुणे परिक्षेत्राअंतर्गत सुरू असलेल्या आषाढी वारी पंढरपूर इथं पायी दिंडी, मोटरसायकल रॅली, सायकल रॅली, परिवहन विभाग महामंडळातले कर्मचारी यांना आषाढी वारीच्या अनुषंगानं दिंडीतल्या लोकांना मार्गदर्शन अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ते तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दरम्यान P S I Yuvraj Patil, श्रेणी पी एस आय शिरसाट, सहाय्यक पोलीस फौजदार पाटील यांच्यासोबत पोलीस अंमलदार स्टाफसह एन एच एकशे सहासष्टवरील बोरगाव टोलनाका सांगली दिंडीतल्या लोकांना महामार्गाच्या डाव्या बाजूनं तसंच पांढऱ्या पट्टीच्या आतून दोन लाईनीतून जाण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसंच दिंडीतल्या वारकरी भाविक भक्तांना, त्याचबरोबर वाहनातून पंढरपूरकडे जाणाऱ्या सर्व भाविकांना महामार्ग पोलीस सहाय्यता केंद्र कवठे महांकाळ यांच्याकडून अल्पोपहार देण्यात आला. त्याचबरोबर योग्य त्या सूचनाही देण्यात आल्या. ट्रॅक्टर आणि इतर वाहन चालक यांना रस्त्यानं वाहन चालवताना घ्यायच्या काळजीबाबत, त्याचबरोबर दिंडीतल्या वारकरी यांनी रस्त्यावर घ्यायच्या काळजीबाबत टोलनाका बोरगाव इथं पोलीस चौकी उभी केली असून तिथं माईकद्वारे महामार्गावरून जाणाऱ्या दिंडीतल्या वारकरी लोकांना थांबवून सविस्तर माहिती देण्यात येत आहे. भाविकांना रात्रीचा प्रवास टाळण्याबाबत महामार्गावर कुठेही बसू नये, महामार्गावरील रस्ता क्रॉस करू नये, महामार्गावर रॉंग साईडनं जाऊ नये, दिंडीतल्या वाहनांना तसंच सायकल पाठीमागं रिफ्लेक्टर लाईट लावणे याबाबत सूचना देण्यात आल्या. रात्रीच्या वेळी सुरक्षित ठिकाणी मुक्काम करावे, तसंच योग्य सूचना अप्पर पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई सुरेश मेखला, पोलीस अधीक्षक अरविंद सा साळवे मुख्यालय पोलीस अधीक्षक, लता फड मॅडम पोलीस उपअधीक्षक, गजानन टोंपे प्रादेशिक विभाग पुणे यांच्या आदेशानं योग्य त्या सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर वारकरी भाविकांना दिंडीसाठी पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देण्यात आल्या. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.